नमस्कार महाराज. तणनाशकाने जमीन खराब होतात का? खरपतवारों से जमीन को नुकसान होता है क्या? मेरी मिट्टी को नुकसान होता है क्या? तुम्हाला हा प्रश्न बऱ्याचदा पडला असेल. आमच्याकडे काही शेतकरी असे आहेत, प्रत्येक गावामध्ये एक दोन शेतकरी असे असतात की त्यांना अजूनही पटत नाही, नाही बाबा मला तणनाशक मारायचं नाही. त्यांना ज्याच्यातलं काही माहीत बी नसतं, त्यांना एवढं माहिती आहे माझी जमीन खराब होते, किती खराब होते, काय होते ते त्यांना माहीत नसतं, तरी ते ठरवतात मी दोन मजूर जास्त लावेल पण मी तणनाशक मारणार नाही. तर तणनाशक तुमच्या जमिनीला किती घातक असू शकतात ते मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगणार आहे महाराज. हाले दिल के सबब हाले दिल ही गई, शोक में कुछ नहीं गया, शोक की जिंदगी गई. महाराज आपण शोक शोक खातीर आता हे असं होऊन गेलं आहे की थोडं गवत दिसलं मार तणनाशक, थोडं गवत दिसलं मार तणनाशक, मजूर नाही आहे मार तणनाशक. याच्या रिपोर्ट चांगले भेटतायत मार तणनाशक. पण तणनाशकाचे काय नुकसान आहेत थोडक्यात सांगतो महाराज. पहिलं नुकसान number 1, reduction of the soil fertility. नाही समजणार, मी सांगतो. जमिनीची पोत खराब होते, मिट्टी खराब होतीये जमीन की. तर महाराज कशी खराब होते? तर तुमच्या जमिनीमध्ये न्यूट्रिएंट्स पडलेले आहेत, तुमच्या जमिनीमध्ये युरिया पडलेला आहे, तुमच्या जमिनीमध्ये पोटॅश पडलेला आहे, तुमच्या जमिनीमध्ये सुपर पडलेला आहे, जे तुमच्या पिकाला कामात येणार आहे. तुमच्या शेणखताच्या मार्फत जे अन्नद्रव्य तयार झालेले ते पडलेले आहेत. तर काय होतं, हे मी जेव्हा तणनाशक मारतो ना, कुठलेही तणनाशक अति जास्त प्रमाणात जेव्हा होईल तेव्हा हे माझा फॉस्फरस पोटॅश युरियाची बॅग आहे, हे दाणा इथं आहे, हा इथं मुळांना लागू पडणारा होता. पण माझ्या तणनाशकाने, मी दिलेल्या तणनाशकाने तुम्हाला या जो हा जो मॉलिक्यूल आहे, ही जी युरिया पोटॅशची बॅग आहे, हिला गोल पक्क पॅक करून घेतलं, याला इथे भेटू दिलं नाही. जर तुम्हाला बॅक्टेरिया, जर तुम्हाला अन्नद्रव्यच भेटलं नाही तर परिणाम कशावर? तुमच्या पिकावर. पहिली खराबी म्हणजे नत्रस्फुरद पालस किंवा तुमच्या जमिनीमध्ये जे अन्न आहेत त्यांना एक बॉन्ड तयार करून घेतं, कायमचं चिटकून राहतं मातीच्या कणांना, एवढी खराबी. दुसरं, negative impact of the soil micro organism. मित्रांनो, सॉइलची डेफिनेशनच आहे, soil is the upper part of the earth. माती जो है ये पृथ्वी का जमीन का ऊपर का हिस्सा है, ऊपर का हिस्सा है, which belongs micro organisms, water, nutrient, air, असे सगळ्या गोष्टींनी बनलेली माती असते, त्याला सॉइल म्हणतात महाराज. जी सेंद्रिय पदार्थांनी बनते, जी पाणीने बनते, जी मातीने बनते, जी मातीच्या कणांनी बनते, खडकाने बनते, दगडाने बनते, अशा सगळ्यांना आपण सॉईल म्हणतो. आणि मग त्या जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स राहतात. कोणते कुठले मायक्रो ऑर्गॅनिझम? बॅक्टेरिया, नत्रस स्फुरद विरघळणारे बॅक्टेरिया, झिंक विरघळणारे बॅक्टेरिया जमिनीमध्ये फुकट राहतात. नंतर तुमच्या जमिनीमध्ये गांडूळ राहतात. जे तुमचे दिलेले जेही असेल, तुम्ही कच्चा शेणखत टाकत असाल, तुम्ही कच्च्या कुठल्या गोष्टी टाकत असाल, किंवा तुमच्या जमिनीमध्ये एखादी पीक आहे, तुम्ही ते गाडून देता आहे जमिनीमध्ये, जसं तसं जमीन जर तुम्हाला संपला तर ते पीक आणि तुम्ही गाडून दिलं तर त्याला कुजवण्यासाठी जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात, हे मायक्रो ऑर्गॅनिझम मारण्याचं काम तुमचं आणि माझं तणनाशक करायला लागलेत महाराज. समजा मायक्रो ऑर्गॅनिझमच मरून गेले, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल ना, एखादी जमीनवर पेट्रोल टाका 10 एक लिटर आणि तिथे उगवून दाखवा मला, तिथला मायक्रो ऑर्गॅनिझम स्ट्रक्चर डिस्टर्ब झालेला राहील का, तिथे काहीच राहणार नाही. एखाद्या जमिनीवर पेट्रोल टाका, एवढ्या जमिनीवर 5 लिटर पेट्रोल टाका आणि तिथे मला उगवून दाखवा. तुम्ही कुठलाही युरिया वापरा, कुठलाही सुपर वापरा, K+ वापरा का यारा वापरा, जगणार नाही. मायक्रो ऑर्गॅनिझम तिथे नाहीत महाराज. हळूहळू आपल्या जमिनीमध्ये आपण पेट्रोल आक्काडे लावायचं काम करतोय, मायक्रो ऑर्गॅनिझम मारायचं काम करतोय महाराज. ज्या दिवस मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या जमिनीमधून खतम, तुम्ही कुठलंही खत आणा, काही उपयोग नाही महाराज. Decrease the soil water holding capacity. मित्रांनो, आमच्या जमिनी एवढ्या भारी आहेत की एकदा पाणी पडलं की 8 एक दिवस मस्त पाणी टिकतं. जमिनीमध्ये पाणी धरण्यासाठी असे बारीक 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 खड्डे राहतात, त्या खड्ड्यांमध्ये पाणी लपून राहतं, ते लपून राहतं त्या खड्ड्यांमध्ये, तिथे पिकाला जसं लागतं ते तसं देत राहतं. ते खड्डे पूर्णपणे बंद करायचं काम हे तणनाशक करतात जे तुम्ही वापरतात. मग ते तुमचं ग्लायफोसेट असो, तुमचा ॲट्राझिन असो, तुमचं क्विझॉल्फॉप इथाईल असो, तुमचं 2,4-D असो, तुमचं ऑक्झिफ्लोरोफेन असो, म्हणजे कांद्याचं तणनाशक असो, गव्हाचं तणनाशक असो, तुमचं मेस्टोफिलान मिथाईल असो किंवा ग्लुकोसिनेट अमोनियम असो, हे सगळे तणनाशक अशा प्रकारे आपल्या त्या वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे ते जमिनीमध्ये जे खड्डे राहतात त्याच्यामध्ये पाणी लपून राहतो, ते खड्डेच मारून टाकतं, पुरी अशी कडक करून टाकतं जमीन. मग तुम्ही पाणी देता, पाणी असं पडतं ना असं निघतं, असं पडतं ना असं निघतं. आपल्याला सतत पाणी द्यावं लागतं आणि त्याच्यामुळे बी आपली जमीन खराब होते. म्हणजे पाणी धरून क्षमता ठेवण्याची क्षमता जी होती माझ्या जमिनीची, जी एक नंबर होती, जिच्या जीवावर मी भारी भरायचो, जिच्या जीवावर मी पाहुण्यांना सांगायचो अरे आमनी जमीन तर अशी आहे, तुझी जमीन तर काहीच नाही, <laughs> तीही ती पाटीलकी ही तुमच्याकडून हिसकावून टाकेल हे तणनाशक जे मी तुम्हाला सांगितलं. हेच नाही हा, जेही तणनाशक तुम्ही वापराल महाराज, फक्त अतिवापर तुम्ही करा, एक दिवस तुमचा सत्यानाश होणार आहे. आपल्या पिढीला आपण पुढे काहीच देऊन जाणार नाही आहोत बंजर जमीन शिवाय. शब्द लक्षात ठेवायचा महाराज.
सॉइल ॲसिडिफिकेशन आणि पीएच इनबॅलन्स. मित्रांनो, मी परत परत जो गोळा गळाचा कंठ असा कोरडा करून सांगत राहतो की ज्या जमिनीचे पीएच 6 ते 7 असतील त्यामध्ये सगळे अन्नद्रव्य उपलब्ध राहतात. मग तो युरियाची बॅग, पोटॅशची बॅग, सगळ्या बॅगा त्याच्यामध्ये राहतात, तरच पीक घेतं. तर हे काय करतं माहिती आहे का? जमिनीचा पीएच बी कमी करायचं काम करतं, नाही तर वाढवायचंही काम करतं. म्हणजे पुरं डिस्टर्ब करून टाकतं, जमिनीचा पीएच खराब करण्याचं काम करतंय महाराज. मी नाही म्हणत हा, पुस्तकं म्हणतायत. सॉइल ॲसिडिफिकेशन आणि इनबॅलन्स the pH, पीएचचा सत्यानाश झाला, तुमचा पिकाचा सत्यानाश होणार. तुम्ही एक गोष्ट वाचवायला गेलात, एक गोष्ट मारायला गेलात, दोन पैसे वाचवायला गेलात, तुमचं इकडे पाच पैशाचं नुकसान नाही झालं ना तेव्हा बोलायचं. फक्त एवढं आहे, परिणाम त्याचे लेट येतील पण लई वाईट येतील महाराज. Increase the soil erosion. मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये नत्र, स्फुरद, पालच विरघळणारे बॅक्टेरिया राहायचे, जे असेच पडलेले राहायचे. आता आपल्याला बाटल्याने देऊन देऊन द्यावं लागलंय, गुळाबरोबर सोड, लसूण बरोबर सोड. का? तणनाशक, तणनाशकांचा अतिवापर त्या बॅक्टेरियांना, तुमचं जर तुम्ही जास्त ग्लायफोसेट वापरलं ना महाराज, तर तुमचा नायट्रोजन बॅक्टेरियाचा कार्यक्रम वाजून जातो एकदम. म्हणजे नत्र उचलून देणारे बॅक्टेरियांचा कार्यक्रम. तसे वेगवेगळ्या तणनाशकाने वेगवेगळे बॅक्टेरिया मरून जातात. मग नत्र विरघळणारा बॅक्टेरिया, पॉलाश विरघळणारा बॅक्टेरिया, जर हे मरून गेले तर तुम्ही दिलेले खतं कोण उचलून देणार राजे हो? तुम्ही जे युरिया, पोटॅश 10-26 देताय, जे 20% लागू पडताय आणि 40% आहे, 80% जमिनीमध्ये तसेच पडून राहताय, त्यांचा कार्यक्रम कोण लावीन? तुमच्या बॅक्टेरियाज नाही राहणार तर. हे सत्यानाश करताय आपले जवळचे तणनाशक. ग्राउंड वॉटर कंटॅमिनेशन, परवाचीच गोष्ट आहे महाराज, पेपराला टाकलेली होती. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये 171 गावांमध्ये नायट्रेटचा फास, युरियाच्या अतिवापरामुळे पाण्यामध्ये नत्राचे जास्त नमुने सापडले, जास्त प्रमाण सापडलं, ज्याच्यामुळे टक्कल पडणं, गर्भधारणे, स्त्रीच्यावर पिशवीवर प्रॉब्लेम होणं, अशा वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागलंय. तशाच प्रकारे जास्त तुम्ही जर जास्त प्रमाणात तणनाशकाचा वापर कराल तर जेव्हा पावसाळ्याचं पाणी पडतं ते पाणी त्याच्यासोबत काही तणनाशक जे असतात ते पाण्याबरोबर विरघळतात आणि ते तसेच जमिनीमध्ये, नाल्यांमध्ये जातात, ओढ्यांमध्ये जातात, जमिनीमध्ये जातात आणि नंतर ते आपल्याला प्यायला भेटतात. मग होतो आपल्याला कॅन्सर. मग करावं लागते पंजाबची ट्रेन, पंजाब ते दिल्ली कॅन्सरची ट्रेन लगाव मरो. सुट्टी नाही महाराज, सोपं काम नाही आहे. Water can reduce the crop quality and yield.
महाराज, याचा सगळ्यांचा परिणाम शेवटी काय होणार आहे माहिती आहे का? तुमच्या उत्पन्नावर होणार आहे. तुमच्या आता नवीन नवीन ज्या सीड्स येत आहेत ना, आता लगेच रोगाला बळी पडताय. तुम्ही म्हणता पहिले बियाणं एवढं भारी होतं ना महाराज, इतकं कसदार होतं. आता जीन्स ट्रान्सफर होत आहे, जेनेटिकली ते पेस्टिसाइड मध्ये घुसतायत. तुम्ही कधी ना कधी कोणाच्या कोणाच्या तोंडातून ऐकलं असेल की ग्लायफोसेटमुळे अमेरिकामध्ये एका शेतकऱ्याला कॅन्सर झाला आणि त्याला काहीतरी कितीतरी कोटी दिले, 10 का 12 कोटी दिले, असं काहीतरी होतं मागे फिरायचं पेपरांना. तर ते काय होतं महाराज, त्याचा केस कसा पास झाला होता तो माहितीये का? त्याच्या अन्नामध्ये ग्लायफोसेट सापडलं. तो जे फ्रुट्स खायचा ना, फ्रुट्स, त्याच्यामध्ये ग्लायफोसेटचा कंटेंट सापडला. मग हा आला कुठून? आणि जेनेटिकली आला तो, म्हणजे त्याच्या झाडावर फवारलं, झाडामार्फत ते फळात आलं आणि ते तुम्ही खाल्लं, मी खाल्लं. आपलं देणार नाही भारत सरकार, पण अमेरिका सोडत नाही महाराज. तिथे अशी औषधं बंद करून टाकलेत, आपले चालू आहेत. अशा प्रकारे एवढे नुकसान आहेत महाराज. म्हणजे हळूहळू शेवटी आपल्या जमिनीचा काही वर्षांनंतर, काही पिढ्यांनंतर जर हे असंच चालू राहिलं तर 100% सत्यानाश अटळ आहे. अशा प्रकारे एवढे नुकसान आहेत. मग विचारपूर्वक असे कुठलेही तणनाशक वापरताना निर्णय घ्या महाराज आणि मगच वापरा. आपण आपल्या पुढीला पिढीला, पुढच्या पिढीला काय देणार आहोत याची भान जर जराशी राहिली, पिढी जाऊ द्या, पिढीने कोणी पाहिलं चला आपला पुरता बघू, तर आपलाही सत्यानाश लागतोच आहे. ह्या पिकाला नाही तर पुढच्या पिकाला, पुढच्या पिकाला नाही तर त्याच्या पुढच्या पिकाला हळूहळू हळू उत्पन्न कमी होत जाईल आणि सत्यानाश होत जाईल महाराज. तर शक्यतो यांचा वापर जेवढा कमी होईल तेवढा कमी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमचं स्वागत आहे पुनश्च एकदा Baliraja agro एजन्सीवर. तुमच्या प्रेमापोटी आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, तर असंच प्रेमासुद्धा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.